ए थांब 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 थांब,
काय झालं?
ते म्हातारा दिसतंय का?
हा दिसला ना मामा म्हातारा.
म्हातारा दिसला तुला? म्हातारा दिसला, म्हाताऱ्याच्या हातातली गड्डी नाही दिसली का नोटाची?
थांब बरं. हो ग, गड्डी आहे. बरं ते जाऊ दे, बाजूला मोठी गाडी पण आहे.
हं? हं? त्याचीच असेल का?
आता नोटा मस्त म्हणल्यावरती त्याचीच असेल की.
हो बरोबर बोलते तू. ऐक ना माया, एवढे पैसे आल्यावर तू काय करणार आहे ग?
हम्म, हा हा. हम्म, तू काय करणार ते सांग बरं पहिले.
मी ना सर्वात अगोदर ना हे गंठन आहे ना, याला पूर्ण सोन्याचं करेल, माहिती आहे का?
हा,
हा, तू काय करणार?
मी शॉपिंग करणार चांगली.
हो, आणि एवढे पैसे आले ना तर पहिले मी तर गोव्यात जाणार, माहिती आहे का?
हा, एकटी एकटीच आहे.
आपण जाऊ की एकत्र.
हा, मग असं बोल ना.
पण ऐक ना, एवढे पैसे कुठून आणायचे ग?
हा हो ते पण आहे ग.
कोण देणार आपल्याला एवढे पैसे?
हम्म, आपले नवरे पाहिलं असे.
एक नंबरचं माझा नवरा ना एक नंबरचा कंजूस आहे, माहिती आहे का तुला?
माझा तर तुझ्यापेक्षा कंजूस आहे बाई.
काय करायचं काय करायचं,
तू विचार कर ना काय करायचं तर.
थांब ना, डोकं लावू दे. करते करते, थांब.
कधी लावते डोकं?
ऐक ना, त्याला फसवायचं का?
हम्म, हा. अगं बाई नको नको, असे फसवायचे कामं नको करूस.
अरे ऐक ना, तू फक्त सा सपोर्ट कर मला, कसं करायचं मी बघते ना.
काय ऐकू? नको बाई, सपोर्ट बिपोर्ट मीच फसायची नंतर.
तुला असं वाटतंय व्हय मी तुला फसू देणार?
तू हुशार आहे बाई, मी काय.
नाही नाही नाही, ऐक ना, करू ना आपण काहीतरी.
हां बरं असं म्हणते ना तू.
हां
ठीक आहे चालतं.
देणार ना तू माझा सपोर्ट करणार ना?
हो देणार देणार.
ऐक ना, असे म्हातारे कसे असतात माहिती आहे का?
हम्म.
थोडासा बाया गोड बोलले ना लगेच फसतात.
हां हो असं म्हणते.
मग माझ्या सोड की तू असं असं फसवते त्याला मी म्हाताऱ्याला, माहिती आहे का?
तू लय हुशार आहे बाई.
मग तू मग करणार ना मला सपोर्ट?
हम्म. हो हो नक्की नक्की, प्रॉमिस प्रॉमिस.
नक्की ना?
हा हां चल.
चल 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 चल, फसवू त्याला म्हाताऱ्याला.
एकावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ.
नमस्कार साहेब,
नमस्कार.
नमस्कार, मी माया.
कोण आपण?
मी छाया.
कुठले आपण पण?
ए आम्ही इकडचेच, मोठी टाकी नाही का
मोठा की हा
पाण्याची टाकी हो.
तिकडचे.
तिकडचे.
हां
आता पाण्या टाक्या प्रत्येक गावात राहते.
हां, पण हे गावात एकच टाकी आहे ना.
इडली?
हा मग
पण मी नाही ओळखलं तुम्हाला ना.
आम्ही ओळखतो की तुम्हाला, आम्ही काय अख्खा गाव ओळखतो तुम्हाला.
हो ना.
नाही नाही, गाव ओळखीचं मला, पण मी तुम्हाला नाही ओळखलं ना.
हे तुम्ही गाडी घेतली ना, पूर्ण गावात चर्चा आहे तुमची.
हा, गाडी घेतली ना नवी, शोरूमच आणली दसऱ्याच्या मुहूर्तावर.
हा.
हम्म.
अं,
हा,
बरं,
तुमचं काय नाव?
माझं नाव बाबुराव.
हा तेच तर म्हणते, लोक म्हणतात ना बाबूने गाडी घेतली, बाबूने गाडी घेतली.
हेच आहे ते.
मग
अच्छा, तुम्हाला सांगत होती आता ते.
सांगत होती ना मी तुला, हेच बाबू.
हा, सांगत होती. अ, हे बाबू आहे का?
हा.
म्हणजे गावात चर्चा झाली बा, बाबुरावने गाडी घेतली ना.
हा, मग मग चर्चा झाली म्हणजे गावात पहिल्यांदा गाडी आली ना.
हा सर,
हम्म.
हा गावात एक नंबर.
हं, मग
हं.
सगळ्यांना पार्टी दिली.
एवढे पैसे,
हं?
सगळ्यांना पार्टी दिली.
नाही, असं गावातच गेलं नाही, मराठी इकडेच पैसे मोजीत बसलोय.
हम्म.
हं, एवढे पैसे
हा ते द्यायचे ना,
कोणाला?
ते दुसऱ्याचे घ्यायला होते ना गाडी घ्यायला.
हं.
हप हा नाही नाही, हप्ते नाही, गाडी घ्यायला वन फोर भरायला ना, चालू
हप्त्यावरती. मग?
हं.
अच्छा,
चालू घेतले होते, म्हणलं नको कमी पडायला
उधारीवर घेतले होते.
ते ते हा.
हम्म.
हं.
<laughs> हम्म.
मग तुम्ही कसं येणं केलं इकडं? हां
हं.
तुम्ही दिसले ना म्हणून आम्ही इकडे आलो पळत.
हा का?
हं.
हा.
भेटायचं होतं तुम्हाला, किती दिवसपासून विचार करतो आम्ही, बाबूला जाऊन भेटू, बाबूला जाऊन भेटू.
मग? हम्म.
आज मुहूर्त निघालाय माहितीये का?
हा. ते पण हिने म्हणलं म्हणून आम्ही निघालो आता.
हो का?
हो.
म्हणजे लय दिवसापासून तुमच्या डोक्यात होतं बा, बाबरावला भेटायचं, बाबरावला भेटायचं ना.
मग किती दिवसापासून? हां हां, मग बरोबर, चांगले माणूस आहे तुम्ही.
हा नाही, मी प्रतिष्ठित माणूस आहे गावातला.
हा, मग
हो
ऐका ना, थोड्या पैशाची गरज होती हो.
हा बोला ना. पैशाची?
हा
हा.
पण मी ओळखीत नसल्यामुळे ना मी तुम्हाला लगेच पैसे देऊ शकत नाही ना.
आता सांगितलं ना तुम्हाला, नाव गाव पत्ता, पाण्याची टाकीच्या पाठीमागे राहतो आम्ही, सांगितलं ना.
नाही नाही, ते बरोबर, तुम्ही कसं पत्ता सांगितलं टाकीजवळ राहते, पण तुम्हाला,
हां
पण आम्ही तुम्हाला ओळखतो ना.
अहो तुम्ही ओळखीता मला, पण मी नाही ना ओळखीत तुम्हाला.
म्हणजे तुम्हाला विश्वास नाही आमच्यावर, विश्वास बसत नाहीये.
हा.
नाही नाही, कसं आहे, विश्वास बसायला आहे ना.
हां हां
आता तुम्ही पहिल्यांदा मला भेटले, त्याच्यामुळे मला विश्वास कसं काय येईल तुमचा, बरोबर आहे की नाही?
हम्म. हम्म.
हम्म, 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 बरोबर आहे.
मग
पण करा हो विश्वास, आम्ही काय फसवणार आहे का बाबू?
नाही,
<laughs>
हां
विश्वास ठेवायचा
मग
हं. म्हणजे मी म्हटल्यावर विश्वास नाही तुम्हाला?
नाही हो, विश्वास विश्वास कस नाही नाही, विश्वास नाही ना.
विचारून कोणी विश्वास ठेवते का हो?
ओ सांग की तू, सांग सांग ना बाबूला.
काय सांगू बाबूला?
हं.
विश्वास ठेवा की हो, काय त्यात एवढं? हा.
ऐका ना बाबू, लय गरज आहे हो पैशाची, घरात लय लय प्रॉब्लेम चालू आहे, काय सांगू आता तुम्हाला मी, माहिती आहे का?
अहो पण तुमचा घरचा प्रॉब्लेम, पण आता मला का तुम्ही तकलीफ द्यायच्या?
अरे तुम्ही चांगले माणूस आहे, सगळ्यांची मदत करतात म्हणे.
नाही करतो मदत मी, पण त्याचा फायदा पण घेतोय ना.
हम्म.
हा तर देऊ की तुम्हाला फायदा,
फायदा घेता?
हा मग मदतीचा.
हा. अच्छा.
हो
देऊ की तुम्हाला फायदा, फायदा पण देऊ की तुम्हाला बाबू.
हो का?
मग
काय म्हणता?
करा ना मदत, करा ना थोडं. बघा हो, दोन वर्ष झाले साडी पण घेतली नाही. बघा बघा किती फाटलेली आहे. कुठे फाटली काय माहिती, पण फाटलेली आहे.
हम्म. माझं बी बघा लग्नापासून एकच साडी आहे, तीच वापरतीये. नवरा बी घेऊन देत नाही.
बाबू तुम्ही लय आवडता हो आम्हाला.
हो का?
मला बी.
बघा ती काय बोलते,
हो ना.
हा, लय हिरोवानी दिसता हो तुम्ही.
काय कपडे घालता, काय हेअरस्टाईल तुमची आणि काय गॉगल घालता, एकदम मस्त.
हा? हा? हा. काय ते गाडी, काय ते गाडी मस्त. हा,
देवा देव देतो पण चप्पर फाडके देतो या. आज पाय ना दोन दोन आल्या माझ्याजवळ. हं, काय रुबाब असतो बाबरावचा.
काय बोलताय?
काय नाही, मनाला खातो तुम्ही.
हा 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 हा
देवाशी बोलताय.
देवाशी देवाशी.
हा म्हणजे डायरेक्ट कॉन्टॅक्ट आहे की तुमचे?
हा मग.
अरे बापरे.
बाई बाई, डायरेक्ट कॉन्टॅक्ट देवाशी.
हं.
मग कळत असेल ना त्यांना सगळं. म्हणजे कळलं का आम्ही कसे आहे
हा,
हा मग कळालं.
कसे?
कसे?
चांगले आहे ना तुम्ही.
आता द्या की मग पैसे.
हा,
कधी आता?
हा लगेच.
मग कधी देता?
नाही नाही, पण कसं आहे माहिती आहे का तुम्हाला, आता मी पैसे दिले असते
हां
हा,
पण तुमच्या माझा आणि अजून विश्वास बसून नाही राहिला.
बरं.
मग कसा बसणार तुमचा विश्वास?
बरं एक करता का तुम्ही?
काय
हा,
आता किती वाजले मला सांगा.
बारा
बारा वाजले.
बरं आता तुम्ही काय करा, दोन वाजता येता का कंप्लीट
कुठे?
कुठं?
त्यांना त्याच्या पलीकडून?
नदीच्या पलीकडून?
हां तिथे तुम्हाला पैसे देईल मी.
माहिती आहे का तुला नदीच्या पलीकडे?
तुला कशाला बोलवतोय म्हातारा?
थांब की आपण देणार आहे का, आपण देणार आहे का?
फसवणूक.
थांब. नदीच्या पलीकडे.
हां
ठीक आहे, येऊ ना नदीच्या पलीकडे.
येशाल ना?
हा किती वाजता?
कंप्लीट दोन वाजता या.
दोन वाजता.
दोन वाजता.
हो.
तुझा नवरा येतो ना का जेवायला?
हो ना. तुझा नवरा कधी येतो?
त्याला जाऊ दे, तो जेवेल आपलं आपलं.
तो नवरा जेवल्या का ठिकाणी दुसरे का काही? तू इकडे येऊ राहिली ना जेवायला आज दोन वाजता?
हो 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 हो, येतो
हां
हां मग इकडं इकडं पोटभर जेवण करून जा.
आम्ही दोघे.
म्हणजे इथे नाही देणार का पैसे?
कुठं मग तिकडे देतो ना मग.
इथे दिलं तर काय होईल?
नाही इथं नाही ना. हे बघा मला पण पहिल्यांदा तुम्ही मला भेटले बरोबर,
हम्म.
हम्म.
त्याच्यामुळे मला तुमच्या विश्वास नाही ना. तुम्ही परत येत्या का नाही?
बरं.
बाबू
मी आता पैसे द्यायचे आणि तुम्ही जर नाही आले मग काय करायचं मी?
हा.
असं
अहो तुम्ही आ-
म्हणजे माझे पैसे जाय आणि तुम्ही गेला तुमच्या घरी.
नाही,
हम्म.
तिच्याकडे पण बघा हो बाबू.
आ?
तुम्हाला आम्ही असं दिसतंय का हो एवढ्या चांगल्या चांगल्या?
नाही ना पण नाही बाबा, तुमचा माझा पहिलाच टाईम आहे. मग तुम्ही जर असले यायच्या तयारीत असेल तुम्ही तर कंप्लीट दोन वाजता या. मग तुम्हाला दोघीला मी लाख लाख रुपये देईल.
हा
लाख लाख रुपये.
लाख रुपये?
हो लाख लाख रुपये.
काय म्हणताय? हे लाख रुपये देणार आहे?
हो
हा, बाबू.
खरंच काय? खरंच का?
शपथ खोट नाही बोलत. हो मारी स्वतःची कोणाची.
कोणाची शपथ? हा जावं मग तुम्ही.
अं, मग ठीक आहे.
हा ठीक आहे मग, चालेल चालेल.
हां चालेल ना.
<laughs> चालते, मग येतो आम्ही.
हा किती दोन वाजता ना?
हां दोन वाजता कंप्लीट यायचं.
दोन वाजता ना? आम्ही दीडलाच येतो.
पण हे बघा मी तुम्हाला दोघीला लाख लाख रुपये देईल,
हा हा.
हा
पण जसं मी तुम्हाला खुश केलं
हा
हम्म.
तसं मला सुद्धा खुश करायचं. हां आणि मग
म्हणजे म्हणजे कसं?
काय खुश करायचं म्हणजे काय?
म्हणजे काय मग तुम्हाला समजत नाही का?
हम्म.
अहो तुम्ही सांगाल तरच समजेल आम्हाला. आम्हाला कसं समजणार आहे तसं खुश
ओके,
आज बघू तिकडे गेल्यावर.
करायचं म्हणजे काय?
तिकडे गेल्यावर तुम्हाला कळेल ना मग.
हां
बरं बरं ठीक आहे.
हां,
हां
हो हो.
आणि दुसरं कोणी आणू नका दोघीच्या,
आम्ही कोणाला आणणार आहे हो, आम्ही कोणाला सांगणार
हा नाही नाही.
आणि कोणाला सांगू नका.
नाही. तुम्ही सांगू नका कोणाला.
नाही नाही नाही, मी काय सांगू,
पोरी भेटल्या अशा बाया भेटल्या.
हां नाही तसं नाही, गावात आम्हाला मग वाईट बोलेल ना लोक.
हा.
नाही नाही, आपल्या
हो ना. हा.
हां हां
ते काय मध्येच राहू दे आता. हां
हो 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 चालतं.
हां मग ठीक आहे, निघू.
मग निघू आम्ही.
हां हो, तुम्ही या आता निघू. हां,
हो.
बघा होत असेल तर,
चला बाबू.
दोन वाजता बरं का, दोन वाजता.
बघा ना होत असेल तर
होत असेल तर बघा ना
नाही ना
इथेच द्या ना.
आता.
आता, नाही ना आता, नाही
हा, द्या ना बाबू
थोडेसे तरी.
नाही ना, मला हे दुसरे द्यायचे ना.
बाबू.
अहो अर्धी तरी द्या.
दे देतो म्हटलं तुम्हाला दोन वाजता कंप्लीट.
पक्का ना?
पक्का एकदम.
प्रॉमिस का?
आता नाही
बाबरावचा शब्द आहे ना, परत मागा येत नाही. हो द्या हो मग मग एक
प्रॉमिस वचन द्या. हा.
इथे नाहीच.
पप्पी दे मला.
काय चाललं?
ओ इथे नाहीच का?
हा, घ्याव द्या ना, तो आली पण तुला काय.
अड्रे
ए काय अशी करते काय तू? म्हणजे बघा तुम्ही तिथं याल बरोबर, पण आल्या आल्या मी तुम्हाला एक एक लाख रुपये देणार
हा.
हो
दोघेला, बरोबर? पण दिल्यानंतर मला तुम्ही खुश केलं पाहिजे.
म्हणजे
म्हणजे?
मग तिकडे आल्यावर सांगतो ना तुम्हाला मी. हां हां चालेल ना?
तिथे तिथे का? ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल चालेल.
हो हो चालतं.
मग येऊ का?
तो नाव काय, तो नाव काय?
छाया.
छाया. अरे वा.
येऊ का बाबू?
हो हो, तुझं नाव काय?
हं, येत माया.
माया. हो या मग.
हा येतो बाबू.
हा हो हो या या.
हा, हं.
काय देवाला काळजी बा, काय नेमकी गाडी घ्यावा, काय पैसा मिळावा, त्यात दोन बाया भेटावा. हां, याला काय बाब्याचं नशीब आहे बा, लोकायला पाहायला भेटा ना आणि स्वतःहून येते. हं? चला आता त्यांना टायमिंग दिला दोन वाजताचा. चला आता आपण एक दीड तास एक दीड तासामध्ये काय काम आहे ते आवरून घेतो आणि लगेच तिकडे जाऊन बसतो. ते येतील दोन वाजता, त्यांना एक एक लाख रुपये द्यायचे, ते आपल्याला खुश करणार आहे. चला आता माझ्याच मारून घेतो. यायला हे पाखरं केव्हा येतं काय माहिती. हं? अजून काय आहे ना, वाट पाहायचं काम झालं आहे नुसतं.
आलं.
ए आलाय हा म्हातारा.
हो आलं.
हाय बाबू,
हाय बाबू.
आल्यात का?
हा.
हां, तुमचीच वाट बघत होतो.
हो.
कधी आले तुम्ही?
हां, दहा मिनटं झाली येऊन.
कधी आलात? लवकर येऊन बसलात.
आम्हाला तर वेळ दिला होता तुम्ही,
हो मग तुमचीच वाट बघत बसलो ना.
पण आम्ही वेळेवर आलो ना.
हा हा.
हा तुम्ही आला लगेच.
हा
हम्म. मग तुम्हीच बोला, काय म्हणताय?
काय म्हणते आता मी काय बोला, तुम्ही हा बोलावले मला.
आम्ही बोलवलं का तुम्ही बोलवलं आम्हाला?
हा
हा.
तुम्हीच बोलले सकाळी रानाच्या पलीकडे भेटा, मग आलो ना आम्ही भेटायला तुम्हाला.
अरे, हा. तुम्हाला
हा ना.
मग
हा. मग हम्म, तुम्हीच बोला ना, कशासाठी बोलवलं आम्हाला?
काय म्हणते बोल आता, तुम्हाला बोलवलं होतं आता मग आपल्या कामासाठी.
हा.
द्या ना तुमच्या. मी काय सकाळी काय बोललो होतो?
बाबू विसरले का तुम्ही सकाळचं?
काय
काय बोललो होतो आपण?
काय पण
काय
नाही, मी विसरेल नाही ना काहीच.
आमच्या कामाचं काय?
हा
अं, विसरले. नॉटी बाबू, लवकरच विसरतात हा.
अरे बाबा. नाही ना,
हम्म. मग आणले का?
मग आणले ना, मग विसरून कुठं चालेल का मला?
पूर्ण आणले का?
मग दोन
किती? हो अं.
दोन?
दोन लाख.
दोन लाख. हा.
हं? तुला एक लाख, तिला एक लाख.
हो का?
हा हां
अरे वा.
हो, मस्त काम केलं हा तुम्ही.
हम्म.
मग आपला
हम्म.
तुम्ही लय भारी आहे.
शब्द आहे, मी शब्द जर दिला ना तो परत घेत नाही, मी
काय
हो का?
पूर्ण करत असतो.
हम्म, माणूस लय भारी, पण तुम्ही काय
हम्म.
हो.
पण बोला.
हा.
हा बाबू, म्हणजे शब्द दिला की शब्द पाळणार तुम्ही.
<laughs> हो.
हा.
हो. मग द्या की,
मग
देव
द्या ना बाबू.
द्या ना.
हा ना,
मग पूर्ण आहे ना?
मोजून घ्या वाटलं. हे बा, हे बा, हे लाख आहे, हे तुला, हे बाय, हे लाख तुला.
अरे विश्वास आहे हो तुमच्यावर.
हम्म.
हा खुश खुश ना,
हो. हा खुश.
खुश ना?
हम्म?
हा.
हं?
मग बाबू काय
हं?
अ.
बाय.
हं? बरं पप्पी दे, पप्पी दे ना, पप्पी.
आ?
ओ
अगं एक एक तुझी एक एक पप्पी दे.
काय म्हणते तुम्ही?
अरे एवढी काय घाई आहे तुम्हाला बाबू?
थांबा ना, एवढी काय घाई?
एवढी काय घाई आहे तुम्हाला? थांबा की, बोलू आता आपण.
अरे आता पाय बरं का, आता तिकडं आपण आलोय का आलो इकडं?
अरे बोलू द्या हो.
आता तुम्हाला खुश केला की नाही?
अरे तुमचा स्वभाव लय आवडलं म्हणून बोलायचं.
केला की नाही खुश तुला?
खुश केलं हो,
अ?
हं?
पण थांबा ना जरा, एवढी काय घाई आहे तुम्हाला?
पण आता तुम्ही तुम्ही मला खुश करा ना आता.
करतो.
करणार हो सगळे ते पण.
हे बघ, आपलं काय ठरेल आहे, बरोबर आहे की नाही?
हम्म. काय
तुम्ही मला खुश केला तर मी तुम्हाला खुश करेल.
तुम्ही केलं ना मला खुश, मग थांबा की आता थोडा वेळ.
हा
धीर धरा की आम्ही पण
नाही ना आता,
हा
करू तुम्हाला खुश, फक्त काही मिनिटातच करू.
नाही ना, मला दमच नाही का ना आता.
एवढे कुठे घाई असते का?
हा
हम्म.
एवढे कुठे घाई असते का? थांबा थोडासा, आम्हाला पण विचार करू द्या.
हा ना.
तुम्ही किती छान माणूस आहे,
हो ना.
हा.
आम्हाला पैसे दिले.
तेच की.
नाही नाही एक पप्पी, नाही, एक ऐक ना,
अहो थांबा ना.
अरे
नाही इकडे
अहो
ऐक ना.
अहो थांबा म्हणले ना तुम्हाला.
लय छावट मसा म्हातारा आहे.
लय चावटपणा करतोय आता, काय करायचं सांग तू.
थांब तू थोडं थांब, लगेच घाबरून घेते.
मग
त्याला कसं कळटायचं ना ते पण पुढचं प्लॅन पण आहे आपल्याकडे माहीत.
कसं पुढचं प्लॅन मी
थांब.
काय काय बोला ते तुम्ही, मला काय कळत नाही.
हम्म.
काय नाही तेच तुम्हाला.
हं?
तुमच्याबद्दलच बोलतोय हो, किती छान माणूस आहे म्हणून.
हा.
हा ना.
हा मग हम्म.
हम्म. हम्म, पण तुम्ही लयच घाई करताय राव सगळ्या गोष्टीला.
नाही पण आता सगळं आवरलंय ना आपलं.
काय आवरलंय आपलं?
तुम्हाला आता पैसे दिले, लाख लाख दिले मी.
हा मग? मग?
हां पण मग आता तुम्ही मला एक एक पप्पी तर द्याल कधी आता?
<laughs> अहो
हम्म.
चला नाही
देऊ ना पप्पी पण देऊ.
दे ना पप्पी.
हा देऊ पप्पी पण देऊ.
बरं, मी काय म्हणतो, चला आपण खाली जाऊ, चला
हा कुठे
खाली कुठं?
एक हे साईडला जाऊ ना.
उठे?
हा
अरे काय तुम्हाला इथे वय एवढं मोकळत
काय आणि मग पहिले पहिले काय बोलते
काय बोलते म्हणजे काय बरोबर आहे तिचं. हा आम्ही बाय आहे.
मग जा तिला, ती ती नंतर ये, तू चल आधी.
नाही नाही
तू
ओ
असं कसं
तू चल,
थांबा, ती पण नाही येणार हो.
नाही नाही.
अगं तू चल.
ओ हो थांबा हो, ती पण नाही येणार एवढ्यावर.
बरं तिला राहू दे, तू चल
अरे
ओ काय करताय? हा
तू चल.
कुठे चल चल काय चाललंय तुमचा? आला नाही तर लगेच धीर धरायला तयार नाही. हा
बाबू थोडस धीर धरा हो.
आता कसं जा आता धीर धरू सांग बरं. तुम्ही जर इकडून हात लावून राहिले तिकडून हात लावून राहिले, आता मला दमच निघाला ना.
धीर
दम निघाना पण दम काढावा लागतो, असं कसं होणार?
अहो नाही ना, कसं काय कसा दम निघणार मला आता?
म्हणजे जाणार आहे का तुम्ही वरती?
हम्म.
नाही हो वरती नाही ना.
मग थांबा की थांबा की थांबा.
चाल ना चाल ना चाल ना.
अ थांबा की हो बाबू.
अगे
ए मारू नको ग बाबू आहे तो.
बघ पहिले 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 की
अरे जबरदस्ती करते.
नाही ग, प्रेम आहे ग, प्रेम करतात ते
सांग
अगं प्रेम
आपल्यावर.
तिला सांग.
आहे पण असं का
हम्म.
ठीक
बघ
करू ना करू ना आपण, करू ना आपण, ते करू आपण.
कधी?
एवढं काय घाई आहे इथून? पूर्ण उघड्यात नको.
फुल हा ना.
हा हॉटेलमध्ये जाऊ की आपण.
नाही ना हॉटेल नाही, पण आज चाल ना आजचे दिवस इकडे.
नाही नाही
नाही नाही तुम्ही हॉटेल पर्यंत दम काढा, हॉटेलमध्ये जाऊ आपण.
असं बरं नाही वाटत हा बाबू.
असं उघड्यावरती कोण करतो काही पण
अहो इथं कोणीच येणार नाही ना.
नाही येणार तरी पण.
अ ऐका ना, आमची इज्जत गेली तर तुम्हाला चांगलं वाटेल का?
पण आता मी तुम्हाला एवढं दिलं मग खुश केलं तुम्हाला, मला करा ना खुश, चला ना.
हा
आम्ही पण देऊ ना तुम्हाला एवढं.
मोठ हा मग
कधी?
हं देऊ तुम्हाला जे द्यायचं असेल.
नाही पण आज द्या ना, द्या द्या
काय नाही बाबू नाही.
अहो आजच देतो बाबू, आजच देतो, थोडा वेळ थांबा ना.
द्या ना, द्या द्या ना द्या ना तू.
अ बसा बाबू, बसा
अगं चला ना. अरे कवर थांबित आता मला.
थांबा.
अहो थांबा ना.
अगं मी उसात जागा करून ठेवली, चला ना.
काय औषध जागा करून ठेवली म्हणजे?
उसात हा आपल्याला जायला मध्ये नाही का
कशाची जागा करून ठेवली?
म्हणजे लय फास्ट आहे हा बाबू, जागा पण करून ठेवली.
हा हा, बघ ना
गा गादी बी गादी बिदी आणून ठेवली.
अच्छा
गादी बिदी आणून ठेवली.
हा चला ना, उठा ना, चला ना, चाल ना
हम्म.
हम्म.
तू, चाल. अगं चाल ना, उठ ना,
एक मिनिट थांबा ना बाबूराव, थांबा ना.
हा थांबा ना, थोडस धीर धरा ना.
चाल ना, चला ना, चाल ना.
त्याला बोलू आता.
अगं चाल ना, मला दमच नाही का.
ते होते काय ते
अगं मला दमच नाही का, चाल ना तू, चाल ना,
ओ सोडा सोडा
काय चाललंय हो तुमचं?
चाल चाल.
चला चला काय आहे?
सोडा तिला.
सोडा मला.
हा
काय
काय चाललंय तुमचं?
काय करताय?
हा
जबरदस्ती करताय का?
आता जबरदस्ती का आता ही?
मग थांबा म्हणताय तरी तुम्हाला धीर नाहीये.
मग
आता इकडं कोणी आहे का? आता आपणच तिघ आहे ना.
तुम्हाला कोण नाहीये, आम्हाला आहे ना.
कोण आहे आता इकडं? कोण आहे पाहायला इकडं?
कोणी बघितलं तर? हा
कोण आहे पाहायला? हे बघ मी काय म्हणतोय, तुम्हाला याच्यासाठी नाही मी लाख लाख रुपये दिले दोघीला.
हा काय
हा हा तुम्ही का बरं येऊ नाही राहिला मग?
कशासाठी नाही दिले? कशासाठी दिले मग?
का नाही येऊ राहिले तुम्ही? हा
का म्हणजे तुम्ही लाख रुपये आम्हाला याच्यासाठी दिले होते का?
हा ए
चला नेडपण करू.
तुम्ही बोली केली होती का?
चाल.
वाचवा वाचवा
वाचवा वाचवा
हा
वाचवा वाचवा वाचवा
वाचवा वाचवा वाचवा ओ वाचवा
ऐका
ए यार, काय आडाओडा लावलाय
वाचवा.
सोड सोड सोड.
रे? हा,
सोड तिला.
काय लावलाय आडाओडा? का बाया ओरडतात ह्या?
छेडखानी करतो आमची.
छेडखानी करतोय आमची,
छेडखानी करतोय होय?
हा
हात पकडतोय,
का बरं?
म्हण
चला चला म्हणतोय.
कुठं?
उसात चला म्हणतोय तो.
उठा उठा, ए उठ तू पण उठ.
छेडछाड करतोय बायांची. हा
उसात गादी टाकली म्हणतोय तो.
गाडी टाकली उसामध्ये.
हो
असले धंदा करतो बरं इथं तू. हा ह्या दोन दोन बाया घेऊन
तू कोण आहे?
तू कोण आहे म्हणजे ती राहू दे, तू इथं काय करतो ती सांग मला बायांदा.
मी आलतो फिरायला.
आणि फिरायला नाही असलं धंदा करतोय इथं तू.
मी फुकट नाही करीत, पैसे दिले त्यांना,
अरे पैसे का द्यायना, पण ह्या बायांची मर्जी तरी पाहिजे ना.
ओ हे कामासाठी पैसे नाही दिले तुम्ही.
लाख लाख रुपये दिले, लाख लाख रुपये.
हा.
आम आमचे बाकी होते पैसे
नाही द्या पैसे माय परत.
कोणते पैसे?
तुमच्यावर,
या काय या बाय
नाही, ते पैसे आमचे झाले आता.
ते बाकी होते तुमच्यावर पैसे.
काय ते?
हा तुम
अरे त्यांची मर्जी पाहिजे ना, तू जबरदस्ती त्यांच्यावर करतोय म्हटल्यावर काय करता या बाया? हा
अहो त्याने माझ्याकडून पैसे घेतले.
ओ आमचेच पैसे, ओ आमचेच पैसे घेतले.
आणि पैसे घेतले म्हणजे काय?
ओ तुमचं तुमच्याकडनं पैसे त्याचं काय ते कामासाठी घेतले का आम्ही?
हा
हा काय बोलले होते?
मग तुम्ही काय बोलले ते मला? तुम्ही आम्हाला एक एक लाख रुपये द्या दोघीला.
एक एक लाख रुपये द्या असं बोलले होते, तुमच्या सोबत ते करणार असं बोलले होते का?
हा मग
काय खोटं बोल राहिल्या?
ते कुठं बोलते रे म्हातारा माणूस.
ओ तुम्ही खोटं बोलून राहिले स्वतः.
हा खरं आहे का तुम्ही?
हा मग
अरे ते ते राहिलं सगळं, पण तुझं वयाचं भान ठेव ना जरा. हा डांगऱ्या, ह्या वया ह्या बघ बाया ते तरुण दिसत्यात आणि तू त्यांच्यावर जबरदस्ती करतोय, शोभतंय का तुला हे?
तुम्हाला कोण लागत आहे का?
बघा की.
तो हा बहीण आहे का?
अरे कोण लाग, अरे ती बहिणा हो, जास्त पुढचं ठोका टाकेल एक.
मग
हा
ठोका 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 त्याला.
ठोका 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 ठोका.
जास्त पुढचं बोल नको. काय चाललंय तुझं हे सांग पहिल्यांदा ही. अरे कोण आहे सांग तू, कोण आहे सांग पहिल्यांदा इथला कोण आहे तू?
मी मीला मालक आहे.
बोलणार आहे इथला मालक आहे.
हा
हा मग काय झालं?
मालक येतो का परवानगी भेटली का त्याला उसात घेऊन जायची?
मग काय पण धंदे करणार का? हा
हा मग मालक आहे म्हणून काय झालं? बायांना काय जबरदस्ती घेऊन जाणार का तू? अरे बोल ना गप,
बरं जाय तू, आल्या त्या वाटत जायचे कुठं
हा
तू तुला ठोका टाकेल मग जास्त पुढचं बोलला तर ढुंगाना सुजवील.
का? तू जास्तच बोलायला लागला आता.
जास्त बोलायला लागला मग काय करशील? हा नाही बोल, जास्त बोल काय करशील तू?
मग ते ते आले ना, तुला काय करायचं?
तू ती माझं राहू दे, पण तुझं सांग. तू ही जी करत होता ना, जास्त पुढचं बोललो ना, तुझी व्हिडिओ क्लिप जी काढली ना अख्ख्या गावामध्ये दाखवील. जास्त शहाणपणा करू नको. दाखवू का? पाठवू सगळ्यांना मोबाईल वरती? सांग
दाखवा दाखवा
दाखवा दाखवा, पाठवा
पाठवू का?
कसा माल, लोकांना पण कळेल कसा आहे
पाठवा पाठवा. कसा
पाठवू का सांग?
म्हातारा,
माणूस आहे.
नको नको नको,
हा
हा
छपरी थडकी माणूस.
पैसे माल पैसे.
कोणते पैसे?
कसले पैसे
कसले पैसे तू मागतो त्यांना?
आता आम्हाला दिले ना तर आमचे पैसे आहे.
बरं तो तो आई तो क्लिप काढली ना मावली व्हिडिओ
हा
हा
क्लिप, मग त्याला पैसे दिले ऐक नाही पाय बरं.
ती तसली नाही व्हिडिओ क्लिप काढली, तू जबरदस्ती करत होता ना, ती सगळं आलंय. त्यावेळेस नव्हतो मी इथं.
तो फक्त महत्वाची काढली बा.
महत्वाची नाही, तू जबरदस्ती करतो बरोबर. त्याच वेळेस मी
आणि मी ज्या मी जे दिले ते नाही काढले ना.
त्यावेळेस मी नव्हतो इथं.
हा काय
कशाबद्दल दिलं माहितीये का?
ते आवाज
कामाचे पैसे दिलेले आहे तुम्ही.
हा आम्ही काम केले तुमच्या इथं,
आवाज ऐकला ह्या बायांचा, त्यामुळे मी इथपर्यंत आलोय.
काय
पाठ ती ती राहू दे सगळं.
काय काम केलं तुम्ही माईला?
कामाचे पैसे आहेत
वर्ष
नाही
त्यांच्या.
वर्षभरापासून तुमचं का शेतात वावरतोय आम्ही, त्याचे पैसे राहिले होते तुमच्याकडे.
हा शेत मग हा
हा
तुम्ही तर एकदा नाही आले काढायला.
काय खोटं बोलता हो?
हा
हा
काय काढायचंय
मग तुम्ही तर म्हणा आले ते काढायला.
काय काढायचंय?
हा
काय बोला तुम्ही कुठं?
खोटं बोलतोय माणूस.
अरे ते राहू दे, बाकी तू जास्त पुढचं बोलू नको. व्हिडिओ क्लिप पाठवू का तुझी काढलेली?
ए नको रे बाबा, तो पाय पडतो. नाही
हा इथलं म्हणतोय माझं हे सगळं, हे
पाठव पाठव.
नाही नाही नको, मी इथं तर माणूस बाबा.
इज्जतदार माणूस आहे हे तीन कायचा इज्जतदार माणूस आहे, असला धंदा करतोय, तुझा डोंगरात सुचवेल मग.
नको ए नको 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 ए नको नको ए नको दा नको नको.
सर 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 टाकू का ठोका? हा चल का मग इथं त्याचा इज्जतदार माणूस.
नाही माझी जागा आहे, तुम्हीच जा निघून.
आम्ही जाऊ का निघून?
हा ए बाय जा निघून,
हो तुम्ही.
चला हो तुम्ही चला, ह्याला मी बघतो, तुम्ही हो पुढं.
पैसे जा ना मावाले.
ओ
पैसे मागतो तुझे काय का टाकून ठोका.
ए जाय ना बाबा, जाय ना आता.
बस इथंच काय फालू नको इथनं आता. चला रे तुम्ही, मी आहे तुम्हाला काय करतो, चला.
आयला काय बाय मला नेमका गंडा घातला बा. हं नेमका गंडा घातला बायने दोन लाखाला मला. हां पण हा माणूस नेमका कसं काय आला इकडं? इकडं कोणाची यायची ताकद नाही मा रानामध्ये, पण हा आला कसं काय? काहीतरी याने गेम केला महाभोवती. याला सुद्धा आणेल असेल, याला लपून ठेवलं वाटतं, त्याच्यामुळे या गागायला लागल्यावर लगेच तो बाहेर आला. हं नाही तर तो नसता आला ना तर या मात आवडून सुटल्याच नसत्या. हां पण दोन लाख मी कंप्लीट वसूलच करून घेतले असते. चला आता.
लय चांगला गंडवला त्या म्हाताऱ्याला आपण.
हा मग
हा
वाटलं ना तो एवढे लवकर तावडीत येईल तो.
पण
हो ना.
मग
सापडलं ना बरोबर.
हम्म.
एक दिवसात दोन लाख.
दोन लाख <laughs> भारी झालं
मज्जा मस्त एकदम.
मस्त.
असंच म्हातारा भेटले पाहिजे माहितीये का?
बरं पण हा पण लवकर आला ना म्हणून बरं झालं, नाहीतर
बरोबर. हा
जसं प्लॅनिंग केलं तर ना आपण, तुम्ही ओरडलं की यायचं बरोबर त्या टायमावर मी आलो.
हम्म. अरे तू नाही आला असता ना तर केलं असतं म्हाताऱ्याने कांड.
घेऊनच गेला असता.
तसं तुम्ही हुशारच होता रे, तुम्ही प्लॅनिंग तुम्ही केलं होतं
हम्म.
बरोबर आहे, हुशार आहे.
म्हणल्यावर होणारच.
आम्हाला काय माहिती एवढी जबरदस्ती करत होता तो.
हा ना, त्या मी पण लपून बघितलं ना सगळं.
अरे लय डेंजर होता बाई म्हातारा.
हा.
नाही बरं झालं.
काय कर, कधी येणार होता
अरे पण प्लॅनिंग काय झालं होतं आपलं, आरडाओरडा झाला जास्त अति व्हायला लागलं तर यायचं होतं ना, त्याच्यामुळे मी थांबलो होतो.
काय? बरोबर. हम्म.
हम्म बर.
तोपर्यंत व्हिडिओ पण काढून ठेवला असता, त्याने जर म्हणला असं दाखव व्हिडिओ तर, त्यामुळे व्हिडिओ पण काढला होता मी.
हा असं आहे.
हां
लय डेंजर होता म्हातारा. पण जाऊ द्या, पैसे भेटले ना
हो
हां
आपल्याला.
पैसे
बरं हे पैसे किती किती आहेत ते?
दोन लाख, हे एक लाख, हे एक लाख.
बरं आपण हा दोन लाख झाले.
हा
हा
मग आपण काय करू, कुठेतरी बसू आणि हे आपापसात वाटून घेऊ.
इथेच
जाऊ ना पुढे तिथं जरा.
हा
हां तिथंच बसायचं का?
नाही, इथेच बस की करून टाकू.
हा
कर
बरं ठीक आहे, बसा इथंच.
हम्म.
कर कर लवकर कर.
बरं खोला ते,
दे पैसे दे ना त्याला.
खोलते. नाही ना ते दे ना सगळे मिळून
दे मी काढ.
दे रे.
एकत्र देणार आहे ना.
म्हणजे तू देणार नाही का? मग दे की.
अगं तू तर दे आधी. हा घे.
काय करू, हे दोन्ही मिळून किती येतील तेवढे सगळे सात.
म्हणजे एका दिवसात दोन लाख मस्त आहे.
मस्त बकरा होता.
असंच भेटलं पाहिजे माहितीये का?
हम्म.
बघ हे घे मोजून तुझे. हां आणि मोजले परत कमी जास्त काय पडले असले तर परत नको म्हणायला.
मोजून काय तू नाही दिली का मोजून? हम्म बघून घ्या.
हे बघ हे तुझे आणि हे माझे.
बघ बरं.
मला एखादी कमी जास्त आली तरी चालेल, काय ना विषय.
तुझे जास्त काय वाटतंय रे नोटा?
अरे कमी उलट तुमच्यापेक्षा एका दुसरी कमीच आहे, तुमची जास्त इन्व्हॉल्वमेंट होती ना याच्यामध्ये, त्याच्यामुळे मी कमीच घेतलेत बघ.
हम्म. हा हा
एक तुझी गड्डी बघ आमची एवढी.
गड्डी नाही रे, तसंच वाटतंय ते.
माझी आहे त्याच्यातून घे घे त्याच्यातून कमी दिले.
ए कमी दिले तुम्हाला.
वाटलं तर धरा अजून एक बाई, गप्प बसा.
अरे मला नको, हिलाच दे. हिची कमी गड्डी आहे तू भरलेली.
मोजून दिल्यात सगळ्यांना. बरं घ्या मोजून.
हम्म.
मोजून घे मोजून घे.
बघ कोणी येतंय का हा
कोणी येतंय का ते पण बघा रे.
टाकलं खिशामध्ये, कोण नाही जात ना बघा.
त्यांनी घातले खिशात, आम्ही कसं घालणार खिशात.